मित्रांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामधील जनता असेल, महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, वेगवेगळ्या वृत्तवाहिन्या असतील किंवा आमच्यासारखे राजकीय विश्लेषक असतील, यांच्यासाठी महत्त्वाचा एक चर्चेचा मुद्दा आहे आणि तो म्हणजे महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा नक्की कोण? आणि मग याच प्रश्नाचं उत्तर काही मुद्द्यांच्या आधारे या व्हिडिओमध्ये आपण शोधणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना आठवतं की संसदेचं अधिवेशन सुरू होतं आणि त्यावेळी उद्धव ठाकरे सहकुटुंब तीन दिवसाच्या दिल्ली दौऱ्यावरती गेले होते आणि मग ठाकरेंच्या विरोधकांनी त्यांच्यावरती टीका केली की ते काँग्रेस हायकमांडकडं मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा म्हणण्यासाठी गेले होते. मला मिळालेल्या सूत्रांकडूनच्या जी माहिती आहे त्यावरून तसं किंवा त्याबाबत तिथं कुठलीही चर्चा झाली नाही, कारण संसदेचं अधिवेशन होतं आणि अनेक पक्षांचे इंडिया आघाडीमधील नेते तिकडं आलेले होते आणि मग लोकसभा निवडणुकीनंतर ठाकरेंची कोणासोबतही भेट झालेली नव्हती आणि मग या भेटीगाठीसाठी ते तिकडे गेलेले होते. मग महाराष्ट्र विधानसभेवर चर्चा झाली का? तर निश्चितपणे झाली. रणनीती कशी आखायची यावर चर्चा झाली का? तर निश्चितपणे झाली. परंतु मला मुख्यमंत्री पदाचा चेहरा बनवा यासाठी ठाकरे तिकडं अजिबात गेलेले नव्हते. आणि मग ते जी काही दौरा होता तर त्या दौऱ्यामध्ये त्यांनी भेटीगाठी केल्या आणि मग त्यामधून जे काही छोट्या मोठ्या चर्चा झाल्या त्यामधून प्रचाराचा चेहरा किंवा प्रमुख चेहरा म्हणून उद्धव ठाकरे यांचं नाव हे पुढं करण्यात आलेलं आहे. शरद पवारांची देखील त्याला संमती आहे आणि काँग्रेसची देखील त्याला संमती आहे. मग अशा पद्धतीचे दोन चेहरे होतात. एक होतो की प्रचाराचा प्रमुख चेहरा आणि दुसरा होतो तो थेट मुख्यमंत्री पदाचा चेहरा. मग सध्या उद्धव ठाकरे हे प्रचाराचा प्रमुख चेहरा म्हणून महाविकास आघाडीमध्ये मान्यता पावलेले नेते आहेत असं म्हटलं तर अजिबात वावगं ठरणार नाही. मग आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका या जवळ येऊन ठेपलेल्या आहेत, काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत. कदाचित काल त्याची घोषणा होईल, आचारसंहिता लागेल अशी शक्यता सर्वांना वाटत होती, परंतु निवडणूक आयोगाने अचानकपणे सर्वांना हूल दिली आणि महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका या काहीशा पुढे ढकललेल्या आहेत. नक्की किती काळासाठी कोणालाही माहिती नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये थोडंसं राजकारण जर आपण लक्षात घेतलं तर जसं कोणताही पक्ष किंवा कोणतीही आघाडी ही विरोधकांसोबत लढत असते, जसं एकीकडे महाराष्ट्राचं घेतलं तर एकीकडे महाविकास आघाडी आहे आणि समोर महायुती आहे.
मग महाविकास आघाडी ही महायुती सोबत लढते, महायुती ही महाविकास आघाडी सोबत लढते, परंतु अंतर्गत देखील आघाडीमध्ये असेल किंवा युतीमध्ये असेल एकमेकांच्या पक्षांवर कुरघोडे देखील हे करत असतात. त्यांच्या तशा सुप्त लढाया या नक्की सुरू असतात. मग महायुतीमध्ये भाजपची शिंदेसोबत लढाई आहे, भाजपची अजित पवारांसोबत लढाई ही सुरू असल्याचं दिसतं, किंवा इकडे महाविकास आघाडीमध्ये देखील उद्धव ठाकरेंचं किंवा शरद पवारांची काँग्रेससोबत लढाई सुरू आहे, काँग्रेसची ठाकरे किंवा शरद पवारांसोबत लढाई सुरू आहे. म्हणजे अशा पद्धतीच्या या लढाया नक्की सुरू असतात. आणि मग अशातच महाविकास आघाडीचा एक संयुक्त मेळावा मुंबईमध्ये काल पार पडला आणि त्या कार्यक्रमाला महाराष्ट्रामधील तीनही पक्षांच्या सर्व दिग्गजांनी हजेरी लावलेली आहे. आणि मग ही हजेरी लावत असताना उद्धव ठाकरेंच्या भाषणाची संपूर्ण मीडियामध्ये चर्चा सुरू आहे. मग उद्धव ठाकरे नक्की असं काय म्हणाले? तर उद्धव ठाकरे थेटपणे त्यांच्या भाषणात म्हणाले की, कारण काही दिवसांपूर्वी पृथ्वीराज चव्हाण म्हणाले होते की उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदाचा आमचा चेहरा नाही. आणि मग शरद पवारांनी देखील विशेष अनुमती दिल्याचं यापूर्वी दिसलं नव्हतं. आणि मग उद्धव ठाकरे भाषणात म्हणाले की पृथ्वीराजजी तुम्ही आहात, शरद पवारजी तुम्ही देखील आहात, तुम्ही दोघं मिळून ठरवा की एक कोण मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे आणि तुम्ही ज्या नावाला पसंती द्याल त्या नावाला शिवसेनेचा माझा पाठिंबा असेल. आणि हे सांगत असताना मग उद्धव ठाकरेंनी भाजपसोबतचा त्यांचा अनुभव सांगितला की ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री हे सूत्र महाराष्ट्रामध्ये नको, कारण जेव्हा जागा जास्त असं सूत्र येतं तेव्हा मग मित्रपक्षांसोबतच पाडापाडी सुरू होते आणि भाजप आणि सेनेमध्ये हेच घडलेलं आहे. आणि मग भाजपने तर खूप मोठ्या प्रमाणावर केलेलं आहे, मी कित्येक उदाहरणं इथं तुम्हाला सांगू शकतो. आणि मग तेच पुन्हा महाविकास आघाडीत घडू नये या धोक्याची घंटा देखील उद्धव ठाकरे यांनी लक्षात आणून दिलेली आहे. आणि मग या त्यांच्या वक्तव्यांमध्ये एका दगडात त्यांनी अनेक पक्षी मारलेले आहेत. आणि असं त्यांनी पुढं होऊन मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा असं वारंवार म्हणण्याचं कारण नक्की काय, हे जेव्हा काही मुद्द्यांच्या आधारे आपण समजून घ्यायला जातो तेव्हा उद्धव ठाकरे यांना राजकारणी न समजणे किंवा उद्धव ठाकरेंना नेबळट समजणे, उद्धव ठाकरेंना गबाळ समजणे ही भाजपने चूक केली, ती चूक महाविकास आघाडीने अजिबात करू नये. कारण उद्धव ठाकरे हे मुरब्बी राजकारणी आहेत आणि त्यांच्या चाली कळण्यासाठी काहीसा वेळ जाऊ द्यावा लागतो.
कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की जेव्हा इंडिया आघाडी बनली होती तेव्हा त्यापैकी त्यांच्या चार पाच बैठका झाल्या, त्यापैकी एक यजमानपद हे मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांनी स्वीकारलं होतं आणि इंडिया आघाडीमधीलच काही पक्षांचा पंतप्रधान पदासाठी राहुल गांधींना विरोध असताना शिवसेनेने सामनामधून असेल किंवा मग संजय राऊत, उद्धव ठाकरे यांनी थेटपणे राहुल गांधी यांना पंतप्रधान पदासाठी पाठिंबा दिल्याचं आपण सर्वांनी लोकसभेवेळी ऐकलं होतं. आणि त्या पाठीमागे मग महाराष्ट्र विधानसभे निवडणुकीची साठी जी दूरदृष्टी आहे ती देखील लपलेली होती. त्यामुळे उद्धव ठाकरेंना राजकारणी न समजणं ही चूक महाविकास आघाडीमधील त्यांच्या मित्रपक्षांनी अजिबात करू नये. मग जेव्हा आपण दुसऱ्या मुद्द्याकडे जातो की लोकसभेची निवडणूक पहा, लोकसभेची निवडणूक ही मुख्यतः उद्धव ठाकरे यांचा चेहरा पुढे करून लढल्या गेली. प्रत्येक ठिकाणी उद्धव ठाकरे यांचे बॅनरवरती फोटो झळकत होते आणि प्रत्येक ठिकाणी जे मतदान झालं तर ते उद्धव ठाकरेंनी जो अडीच वर्ष कारभार केला, सहकारी मित्र पक्षांना हाताशी धरलं, जे काही प्रशासनातले अधिकारी आहेत त्यांना हाताशी धरलं आणि जो उत्तम पद्धतीने अनुभव नसतानाही कारभार केला, जातीय तेढ, धार्मिक दंगली महाराष्ट्रामध्ये होऊ दिल्या नाही, तर त्या कारणामुळे वेगवेगळ्या वोट बँक या महाविकास आघाडीच्या पाठीशी उभा राहिल्या आणि मग उद्धव ठाकरे चेहरा होते म्हणून राष्ट्रवादीला यश मिळालं, उद्धव ठाकरे चेहरा होते म्हणून काँग्रेसला देखील यश मिळालं. मग याचा यातील पुढचा मुद्दा जेव्हा घ्यायला जातो तेव्हा प्रचाराची पद्धत जेव्हा आपण बघायला जातो तेव्हा तुम्ही पहा की उद्धव ठाकरेंच्या सभेला सर्वाधिक पसंती होती, म्हणजे प्रत्येक उमेदवार हे उद्धव ठाकरे यांची सभा मागत होते आणि उद्धव ठाकरेंनी देखील अजिबात कंटाळा न करता त्यांच्या उमेदवारांचा, शिवसेनेच्या उमेदवारांचा जसा प्रचार केला तसाच शरद पवारांच्या उमेदवारांचा देखील प्रचार केला आणि काँग्रेसच्या उमेदवारांचा देखील प्रचार केला. मला चांगलं आठवतंय प्रणिती शिंदेच्या तिकडं जी काही सभा झाली होती किंवा सोबतच मग अमरावतीमध्ये जी सभा झाली होती, यशोमती ठाकूर यांचं भाषण तिथलं खूप गाजलं होतं, तिथं देखील उद्धव ठाकरे यांनी सभा घेतली होती. अशी अनेक ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार निवडून आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, शरद पवारांचे उमेदवार निवडून आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. म्हणजे हा प्रचाराचा देखील फक्त चेहराच बनले नाही तर प्रचार देखील केला. आणि मग जेव्हा आपण निवडणुकीमधील यशाचं मोजमाप करायला जातो तेव्हा जागा वाटप नक्की कसं झालं होतं महाविकास आघाडीचं, तर उद्धव ठाकरे यांना एकवीस जागा लढायला होत्या, काँग्रेसला सतरा जागा लढायला होत्या आणि फक्त दहा जागा या शरद पवारांना लढायला होत्या.
आणि मग त्या तुलनेमध्ये उद्धव ठाकरे चेहरा बनले. उद्धव ठाकरेंनी खूप मोठा प्रचार केला, परंतु उद्धव ठाकरेंना यश नक्की किती मिळालं याचा जेव्हा आपण शोध घ्यायला जातो तेव्हा लक्षात येतं की महाविकास आघाडीमध्ये सर्वात कमी यश हे ठाकरेंच्या शिवसेनेला मिळाल्याचं दिसून येतं. जर मागच्या किंवा त्यांच्याकडे असलेल्या खासदारांच्या तुलनेत विचार केला तर फक्त पाच खासदार त्यांच्याकडे होते, त्यावरून त्यांनी नऊ वर झेप घेतली, हे ठीक आहे. परंतु ज्या पद्धतीने त्यांनी जागा लढवल्या होत्या, जागा मिळवल्या होत्या, ज्या पद्धतीने उमेदवार उभा केले होते, ज्या पद्धतीने प्रमुख चेहरा बनले होते, ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्याविषयी सहानुभूती होती, त्या पद्धतीत त्यांना यश मिळालं का? तर अजिबात नाही. कारण काँग्रेसने सतरा जागा लढवल्यापैकी तेरा खासदार त्यांचे निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांनी दहा जागा लढवल्या, त्या तुलनेत त्यांचे आठ खासदार निवडून आले. आणि उद्धव ठाकरे यांनी एकवीस जागा लढवल्या, त्या तुलनेत त्यांना फक्त नऊच खासदार एवढे जिंकून आणता आले. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये जो स्ट्राईक रेट असतो जिंकण्याचा, तर तो उद्धव ठाकरे यांचा सर्वात कमी असल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. आणि मग हे जे काही नुकसान आहे, चेहरा उद्धव ठाकरेंचा आणि फायदा मात्र मित्रपक्षांचा, हे कुठंतरी त्यांच्या मनामध्ये सल असावी. कारण भाजप शिवसेनेच्या युतीमध्ये देखील असं झालं होतं की चेहरा बाळासाहेबांचा आणि यश भाजपला, अशा पद्धतीचं अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक निवडणुकांमध्ये दिसून आलेलं आहे. आणि हे सर्व उद्धव ठाकरे यांनी ओळखलेलं आहे. आणि मग मी जे सुरुवातीला म्हणालो की उद्धव ठाकरेंनी ते भाषण करून त्या एका भाषणामधून अनेक गोष्टी या सिद्ध केलेल्या आहेत किंवा अनेक पक्षी मारलेले आहेत. कारण उद्धव ठाकरे जेव्हा म्हणतात की तुम्ही चेहरा जाहीर करा, तर आता आपण थोडासा विचार करूया की उद्धव ठाकरे नाही तर नक्की कोण? कारण शिवसेनेमधून जर चेहरा द्यायची वेळ आली तर उद्धव ठाकरेंचाच असणार. जर थोड्या वेळासाठी असं गृहीत धरू की शिवसेना सोडून अन्य मित्रपक्षांचा चेहरा द्यायचा, तर मग शरद पवारांकडून चेहरा नक्की कोण? जर दुसरा कोणी चेहरा दिलाच तर ज्या पद्धतीने लोकसभेला त्या चेहऱ्याच्या जीवावर म्हणजे उद्धव ठाकरेंच्या जीवावर यश मिळालं, तसं यश शरद पवारांनी जो चेहरा देतील त्या चेहऱ्याच्या जीवावर मिळेल का? तो चेहरा तितक्या सभा घेऊ शकेल का? त्या चेहऱ्याला तेवढी सहानुभूती असेल का? त्या चेहऱ्याला तेवढं मतदान होईल का? त्या चेहऱ्याला तेवढी गर्दी जमेल का? अनेक प्रश्न आहेत. तसंच थेट काँग्रेसचं देखील आहे की ठीक आहे ठाकरे नाहीयेत तर मग काँग्रेसचं नक्की कोण?
मग कोण चेहरा द्यायचा? मग तो देखील संपूर्ण महाराष्ट्रावर प्रभाव पाडू शकेल का? पृथ्वीराज चव्हाण घेतले किंवा बाळासाहेब थोरात घेतले किंवा अन्य कोणी घेतलं तर खरंच ते महाराष्ट्रावर, नाना पटोलेच घेतले तर खरंच ते महाराष्ट्रावर प्रभाव पाडू शकतील का? मग ठाकरे नाही तर नक्की कोण? शरद पवारांकडे चेहरा आहे का? तर माझं उत्तर आहे नाही. काँग्रेसकडे चेहरा आहे का? तर माझं उत्तर आहे नाही. आणि मग त्यामुळेच हे दोन्ही पक्ष चेहरा देण्यासाठी लपत आहेत की जर त्यांना कळलंय की लोकसभेमध्ये ठाकरेंचं नाव घेऊन आपले उमेदवार तर वाढले, परंतु ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यासाठी कुठेतरी काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस हे अनुत्सुक असल्याचं दिसत आहे. म्हणजे स्पष्टपणे काही बोलताना दिसत नाहीयेत. मग त्यावरून आपण निर्णय तरी काय घ्यायचा, निष्कर्ष तरी काय काढायचा? आणि मग हे कुठेतरी उद्धव ठाकरे यांनी ओळखलं असावं आणि मग त्यामुळं ते म्हणतायत की थेट तुमचा चेहरा द्या, कोण ठरवायचे ते ठरवा. आणि मग यामध्ये शेवटचा महत्वाचा मुद्दा की मी आधी देखील म्हटलं की भाजपसोबत असंच झालेलं आहे की शिवसैनिकांनी फक्त मित्रपक्षांच्या पालख्याच व्हायच्या का? कारण वीस पंचवीस वर्ष तीस वर्ष जी काही युती होती त्यामध्ये भाजपला भाजपने बाळासाहेबांचं बोट धरलं, शिवसैनिकांचं शिवसेनेचं बोट धरलं आणि बोट धरून ती मोठी झाली. आणि महाराष्ट्रामध्ये खूप छोटा, अगदी अतिशय छोटा भाऊ असलेली भाजपा कधी मोठा भाऊ बनली ते शिवसेनेला कळलंही नाही. आणि मग तोच धागा कदाचित उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आला असावा. तिकडं जी चूक झालीये तर तीच चूक पुन्हा इकडं देखील होत आहे, हे लोकसभा निवडणूक निकालावरून स्पष्टपणे दिसून आलेलं आहे. आणि मग पुन्हा एकदा तेच करायचं का? कारण ज्या पद्धतीने शिवसैनिक मैदानात उतरतात, ज्या पद्धतीने शिवसैनिक राडे करतात, ज्या पद्धतीने शिवसैनिक भाजपला अंगावर घेतात, थेट उद्धव ठाकरे भाजपला अंगावर घेतात, उद्धव ठाकरे मोदी शहांना देखील अंगावर घेतात, तसं महाराष्ट्रातून काँग्रेसचं नक्की कोण अंगावर घेत आहे किंवा शरद पवारांकडून नक्की कोण, थेट शरद पवार देखील अंगावर घेत नाहीत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये सर्व लढाया ठाकरेंनी लढायच्या, शिवसैनिकांनी लढाया लढायच्या आणि मग फायदा कोणाला? तर जो पंचवीस तीस वर्ष भाजपला झाला युतीमध्ये आणि मग आता महाविकास आघाडीमध्ये येऊन जर मित्रपक्षांना काँग्रेसला वाढवायचं असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला वाढवायचं असेल तर मग या पालख्या नक्की का व्हायच्या, हा प्रश्न साहजिकच एका पक्षाचा प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांना पडला असावा. आणि मग याच कारणामुळे थेटपणे त्यांनी ते वक्तव्य केलं असावं. आणि मग उद्धव ठाकरे यांनी थोडासा हट्ट जर धरलाच की चेहरा नक्की कोण, तर मग शिवसैनिकांना देखील सहज होईल की पुढं प्रचार नक्की कसा करायचा. कारण सुप्रियाताईंचं कालचं भाषण ऐका, त्यांनी सांगितलं की आम्ही ज्या पद्धतीने शिवसैनिकांनी, संजय राऊत असतील, आदित्य ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, यांनी ज्या पद्धतीने प्रचार केला, ज्या पद्धतीने झोकून दिलं, त्याचमुळं सुप्रियाताई त्या लढाई जिंकलेल्या आहेत. ती लढाई अजिबात सोपी नव्हती. आणि मग मधली एक पोटनिवडणूक देखील आपल्याला आठवते धंगेकरांची, तिथे देखील आदित्य ठाकरेंच्या रोड शोने वातावरण एकदम पालटलं होतं आणि तो जो अठ्ठावीस वर्षाचा गड होता भाजपचा, तर तो उद्ध्वस्त काँग्रेसनी केला होता, पण मदत कोणाची झाली तर आदित्य ठाकरेंची झाली होती, धंगेकर थेट म्हटले होते. आणि मग ह्या सर्व गोष्टी, हा सर्व सारासार विचार करून उद्धव ठाकरे यांनी प्रश्न उपस्थित केलेला असावा की निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा जाहीर केला गेला पाहिजे. आणि मग एक उदाहरण सांगतो आणि हा व्हिडिओ संपवतो. मित्रांनो, बिहारमध्ये अशाच पद्धतीने नितीश कुमार यांचा चेहरा भाजपने मागच्या विधानसभेला प्रोजेक्ट केला होता, पुढं केला होता, जनतेसमोर आणला होता. तेथील त्या जे काही पक्ष होते एनडीएचे एकत्रितपणे, भाजपला माहिती होतं की नितीश कुमारांना जास्त जागा मिळणार नाहीत, जागा देखील ते मोजक्यात लढले होते, तरी देखील नितीश कुमारांचा चेहरा पुढं केला आणि नितीश कुमारांनाच तेथे त्यांनी मुख्यमंत्री केलेला आहे. चाळीस बेचाळीस आमदार फक्त नितीश कुमारांचे आहेत आणि सत्तर बहात्तर आमदार भाजपचे आहेत, तरी देखील नितीश कुमार हेच तिथे मुख्यमंत्री आहेत. आधी भाजप सोबत होते तेव्हा देखील मुख्यमंत्रीच होते आणि नंतर ते तेजस्वी यादव सोबत गेले, तेजस्वी यादवच्या देखील ऐंशीच्या जवळपास जागा आहेत, तरी देखील त्यांनी नितीश कुमारांनाच मुख्यमंत्री ठेवलं होतं. मग तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. जागा कोणाच्या किती आल्या हे महत्वाचं नाही, तर जिंकून देणारा सेनापती नक्की कोण बनू शकतो हे महत्वाचं आहे. आणि जर महाविकास आघाडीवाले, काँग्रेसवाले, खास करून राष्ट्रवादी काँग्रेसवाले आणि शरद पवार यांना जर खरंच निवडणुकीचे गणित लक्षात येत असतील तर ही लढाई अजिबात सोपी नाही. साम दाम दंडभेदाचा वापर होणार आहे. महाराष्ट्र जी आर्थिक राजधानी आहे तर ही ताब्यात घेण्यासाठी मोदी शहा जंग जंग पछाडणार आहेत, सर्व सरकारी यंत्रणांचा वापर करणार आहेत, महायुतीकडून वेगवेगळ्या घोषणांचा पाऊस पडणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये लोकसभेला आम्हाला यश मिळालं तर विधानसभेत देखील मिळेल, असं जर हे हुरळून गेले तर पाच वर्ष पुन्हा विरोधी पक्षात बसण्याची वेळ येणार आहे. आणि मग जर ते खरंच हुशार असतील तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून त्यांनी न काही म्हणता उद्धव ठाकरे यांना घोषित करावं आणि ही लढाई अर्धी अधिक जिंकावी. कारण फक्त चेहरा घोषित केला तर अर्धी अधिक लढाई ही जिंकल्यात जमा आहे आणि मग उरलेली लढाई शिवसैनिक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते मिळून जिंकू शकतात असं माझं मत आहे. मित्रांनो, मी जे म्हणतोय की उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केलं गेलं पाहिजे, याबाबत तुमचं मत काय आहे आणि मी जे मुद्दे मांडले याबाबत तुमचं नक्की मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच तुम्ही कोणत्या पक्षाचे समर्थक आहात महाविकास आघाडीमधील हे देखील नक्की लिहा. तुमच्या भरपूर कमेंटची वाट पाहतो. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.